तुम्ही जर एखादं वेलवेटचं असं छानसं ब्लाऊज घेण्याच्या विचारात असाल किंवा तुमच्याकडे वेलवेटचं ब्लाऊज असेल किंवा एखाद्या पर्टिक्युलर साडीवरती तुम्हाला छान असं ट्रेंडी वेलवेटचं ब्लाऊज मॅच करायचं आहे, पण त्याच्या डिझाईन्स किंवा त्याची स्टायलिंग कशी करायची किंवा वेलवेटच्या ब्लाऊजचे प्रॉब्लेम काय येतात हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. आज आपण बघणार आहे वेलवेटच्या ब्लाऊज संबंधीच्या सगळ्या, म्हणजे त्याच्या डिझाईन्स असतील, ते स्टाईल कसे करायचे, कोणत्या साड्यांसोबत अतिशय छान दिसतात किंवा वेलवेटचे ब्लाऊज घालताना काय प्रॉब्लेम येतात हे सगळं जाणून घेणार आहे. त्यामुळे पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण या व्हिडिओला तीन पार्टमध्ये करतोय, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये आपण त्याचे तीन सेक्शन करणार आहे. जसे की वेलवेटच्या ब्लाऊजचे डिझाईन्स असतील, त्यानंतर त्याचं स्टायलिंग कसं करायचं आणि त्याच्यानंतर वेलवेटच्या ब्लाऊजसोबत येणारे प्रॉब्लेम्स असतील. सो सगळ्यात फर्स्ट बघूया आपण वेलवेटच्या ब्लाऊजच्या डिझाईन. साडीला जर सुंदर असा रिच रॉयल लुक द्यायचा असेल ना तर वेलवेटचे ब्लाऊज त्याच्यावरती अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही बघा ना, एखादा ब्लॅक कलरचा वेलवेटचा ब्लाऊज असेल किंवा छान असं थोडासा डार्क ब्राऊनमधला असेल, डार्क ब्ल्यू कलरचा असेल, एकतर हे ब्लाऊज बऱ्यापैकी साड्यांवरती मॅच तर होतातच, पण त्यासोबतच हे ब्लाऊज इतका सुंदर लुक देतात. साडी थोडीशी सिंपल जरी असेल किंवा अगदी छोट्याशा काठांची असेल, प्लेन साडी असेल किंवा एखादी छान अशी काठापदराची साडी असेल, वेलवेटचे ब्लाऊज कोणत्याही याच्यावरती अगदी इझिली मॅच करता येतात. मग त्यांच्या डिझाईन्स कशा चॉईस करायच्या, तर सध्या ना वेलवेटच्या ब्लाऊजमध्ये एकतर एल्बो स्लीव्जपर्यंतच्या आणि त्याच्यानंतर छान असे व्ही नेक असलेले वगैरे जे वेलवेटचे ब्लाऊज येतात त्यांची खूप जास्त ट्रेंड आहे. त्यासोबतच तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता अगदी बाहेरना छोट्याशा किनार असलेल्या, थोडीशी लेस असलेल्या, किंवा जर तुम्हाला असे वर्कमधले वगैरे घ्यायचे असेल, काही अशी पर्टिक्युलर साडी असेल ज्याच्यावरती तुम्हाला वर्कचं ब्लाऊज घालायचं आहे, किंवा एखादी आपली छान अशी काठापदराची साडी असते, इथे मी माझ्या या फोटोमध्ये दाखवली आहे, ही सुंदर अशी काठापदराची कतान सिल्कची साडी होती, त्याच्यावरती हा ब्लाऊज मी मॅच केला, तो अतिशय सुंदर दिसत होता. सो या प्रकारचे ब्लाऊजसुद्धा तुम्ही घेऊन ठेवू शकता. थोडेसे डीप नेक असणारे, छान असे स्लीव्जला डिझाईन असणारे. तुम्हाला जर खूप जास्त असं बटबट नको आहे, थोडासा छान असा इलिगंट क्लासी लुक हवा, अशा वेळी तुम्ही वेलवेटच्या ब्लाऊजला थोडंसं सिम्पल ठेवू शकता आणि त्याच्यावर एखादी ब्रॉड काठाची वगैरे साडी अगदी इझिली मॅच करू शकता. त्यांच्या डिझाईन्समध्ये या प्रकारचे व्ही नेकचे एल्बो स्लीव्ज असणारे, थोडासा डीप नेक असणारे, वेलवेटमध्येच पण छान असा बोट नेक असणारे ब्लाऊज, ते पण सध्या खूप जास्त वापरले जातात, ते पण तुम्ही घेऊन ठेवू शकता. कलर्समध्ये ना एक पर्टिक्युलर जर तुमच्याकडे डार्क ब्राऊन असेल, म्हणजे थोडासा रेडिश ब्राऊन येतो ना त्या प्रकारचा, त्यासोबतच जर ब्लॅक असेल किंवा एखादा जर डार्क असा ब्ल्यू असेल तर ते तुम्ही बऱ्यापैकी साड्यांवरती मॅच करू शकता. त्यांच्या डिझाईन्समध्येच अजून तुम्ही वेलवेटचे जे स्लीवलेसमधले ब्लाऊज येतात ना ते पण खूप छान दिसतात, ते मॅच करू शकता. किंवा वेलवेट प्लस नेट असे जे कॉम्बिनेशन केलेले ब्लाऊज असतात, म्हणजे थोड्याशा नेटच्या बाह्या असतील आणि मधली बॉडी वेलवेटची असेल, किंवा जर पॅटर्न करताना थोडीशी गळ्याला वगैरे नेट लावून किंवा थोडंसं मिक्स अँड मॅच कॉम्बिनेशन केलेले या प्रकारच्या वेलवेटच्या ब्लाऊजच्या डिझाईनसुद्धा सध्या प्रचंड वापरल्या जातात. मी बऱ्याच सेलिब्रिटीजचे वगैरे पण बघितले असतील, या प्रकारच्या वेलवेटच्या ब्लाऊजवरती त्या इतक्या सुंदर साड्या मॅच करतात की असं वाटत नाही की हे ब्लाऊज वेगळं कशावरती तरी घेतलेलं असेल. तर जर तुमच्याकडे व्हाईट बेसमधली एखादी साडी असेल तर त्याच्यावरती तुम्ही सुंदर असं डार्क ब्राऊन वगैरे जे येतं ना, रेडिश ब्राऊन, त्या कलरचं ब्लाऊज मॅच करू शकता. ते खूप सुंदर रॉयल आणि प्रचंड छान लुक देतं. त्यातल्या त्यात जर अशा टिश्यूच्या वगैरे साड्या असतील ना, थोड्याशा गोल्डन बेसमधल्या, त्यांच्यावरती तर हे ब्लाऊज ना तुमच्या लुकला अगदी चार चांद लावू शकतात. आता वेलवेटच्या ब्लाऊजचं स्टायलिंग आपण डिझाईन्स तर त्याच्या पाहिजे किंवा डिझाईनसाठी इवन तुम्ही गुगल जरी केलं ना तरी तुम्हाला प्रचंड त्याच्या डिझाईन्स येतील किंवा कसं शिवायचं याच्या भरपूर साऱ्या आयडिया मिळतील. पण मेन येतं की मग त्याची स्टायलिंग कशी करायची. तर वेलवेटचं ब्लाऊज स्टाईल करताना ना शक्यतो फार अशा टिकल्या चमकी असणाऱ्या साड्या घालायच्या नाही. त्या वेलवेटच्या ब्लाऊजवरती अजिबात छान दिसत नाहीत किंवा ते जे ब्लाऊजचा जो रिचनेस आहे, ब्लाऊजचा जो सुंदर लुक आहे तो त्या साड्यांमुळं अजिबात उठून दिसत नाही. ते जर छान अशा पेस्टल शेडच्या असतील, सॉफ्ट बॉर्डरच्या असतील, अगदी छोटीशी किनार असणाऱ्या वगैरे किंवा छान अशा ऑर्गेन्झा आहेत, बऱ्यापैकी प्लेन आहेत किंवा अगदी छान अशा पेस्टल शेडच्या आहेत, अशावरती वेलवेटचं ब्लाऊज अतिशय छान दिसतं. एकतर ते खूप अगदी इझिली कॅरी करता येतं, बऱ्याचशा साड्यांवरती मॅच करता येतं आणि सोबतच लुक पण अगदी कंप्लीट आणि अगदी छान दिसतो. तुम्ही या प्रकारचे वेलवेटचे ब्लाऊज अगदी ऑनलाईन पण घेऊ शकता. हे मी ऑनलाईन घेतलं होतं मीशोवरून, याची मी लिंक तुम्हाला शेअर करेन. या प्रकारचे जर तुम्हाला थोडेसे डिझायनर लुकचे हवे असतील किंवा आता जे वर्क केलेले वगैरे ब्लाऊज निघाले आहेत त्या प्रकारचे जर तुम्हाला मॅच करायचे असतील, खास करून अशा लग्नकार्याच्या किंवा थोड्या हेवी काठापदराच्या साड्यांवरती किंवा इव्हन लेहंग्यावरती, तर त्यावेळी तुम्ही या प्रकारचे ब्लाऊज यूज करू शकता. थोडेसे डीप नेक असणारे, थोडंसं छान असं वर्क असणारे, त्याच्या पाठीवरती किंवा मध्ये पण इथे जे सुंदर असं वर्क केलेलं आहे या प्रकारचे जर तुम्ही असे ब्लॅक, रेड, ब्लू, येलो या प्रकारचे ब्लाऊज घेऊन ठेवले, बऱ्यापैकी साड्यांवरती मिक्स अँड मॅच करून सुंदर लुक तयार करता येऊ शकतो. त्यासोबतच स्टायलिंग करताना ना तुम्ही इव्हन स्लीवलेस पण शिवू शकता. तुम्हाला जर छान असा थोडासा पार्टी लुक हवा असेल, हॉट लुक हवा असेल तर अशा वेळी सुंदर असे स्लीवलेसचे वेलवेटचे ब्लाऊज आणि त्याच्यावरती थोड्याशा छान अशा शिफॉन किंवा थोड्याशा पार्टीवेअरच्या साड्या असतात त्या प्रकारच्या साड्या घालून तुम्ही तुमचा सुंदर असा हॉट अँड हॅपनिंग लुक तयार करू शकता. करतानाच इव्हन त्याला तुम्ही छान असं जॅकेट टाईपसुद्धा घालू शकता किंवा जे अनारकली वगैरे ड्रेसेस असतात ना त्याच्यावरती सुद्धा इव्हन तुम्ही त्याला घालून त्याच्यावरती दुपट्टा मॅच करू शकता किंवा जे पट्टू ड्रेसेस येतात साऊथ इंडियन मस्त असे फ्लेअरचे स्कर्ट असतात त्याच्यावरती सुद्धा तुम्ही वेलवेटचं ब्लाऊज अगदी इझिली मॅच करू शकता. तुम्हाला जर व्हाईटवरती मॅच करायचं असेल, म्हणजे थोडीशी जर मोती कलरची, व्हाईट कलरची, थोडीशी ऑफ व्हाईट वगैरे या प्रकारची साडी असेल तर त्याच्यावरती शक्यतो मग थोडंसं डार्क ब्राऊनमधलं ब्लाऊज घाला, ते खूप सुंदर दिसतं. किंवा मग अगदी जे नेव्ही ब्लू येतं ना, छान असं ब्ल्यू आणि ब्लॅकच्या असं मधलं त्या प्रकारचं ब्लाऊज पण खूप सुंदर दिसतं. ते जर एखाद्या ब्लॅक साडीवरती मॅच करायचं असेल किंवा तुम्हाला जर खास एखादी अशी ग्रीन वगैरे साडी आहे तर त्याच्यावरती तुम्ही थोडंसं पेस्टल कलरचं येलो शेडमधलं ब्लाऊज मॅच करू शकता, ते पण खूप सुंदर दिसतं. त्यासोबतच एखाद्या प्लेन साडीवरती वगैरे मॅच करायचं आहे, सध्या प्लेन साड्यांची पण प्रचंड ट्रेंड आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की प्लेन साड्या कशा मॅच करायच्या, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती पण तुम्ही चेक करू शकता. किंवा इव्हन आणखीन ब्लाऊजचे पॅटर्न्स किंवा ब्लाऊज कशावरती कसे मॅच करायचे, कोणते असे must have blouse आपल्याकडे असायलाच हवेत, त्यांचे सुद्धा सेपरेट व्हिडिओ आहेत, ते पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आणि आपलं थर्ड सेक्शन ते म्हणजे वेल्वेटच्या ब्लाऊजचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत. ब्लाऊज जर इतकं सुंदर दिसतं, रॉयल रिच लुक देतं किंवा कोणत्याही साडीवरती अगदी इलिगंट वाटतं, अगदी इझिली मॅच करता येते, तर मग त्याचे डिसॲडव्हान्टेजेस काय असतील? तर वेल्वेटचं ब्लाऊज एकतर ना प्रचंड उकडतं, त्याच्यामध्ये तुम्ही जर अगदी जे प्युअर असं वेल्वेटचं असतं किंवा जे अगदी चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर ते असतं तरी सॉफ्ट, पण त्याच्यामुळे थोडासा उकाड्याचा त्रास जास्त होतो, कारण त्याच्यामध्ये हीट ट्रॅप होते. आपण जे नेहमी कॉटनचे किंवा लिननचे वगैरे ब्लाऊज वापरतो ते थोडेसे एअरी असतात, त्यांचं फॅब्रिक त्या प्रकारचं असतं, त्याच्यामुळे घाम शोषला जातो आणि फार जास्त उकडत नाही. पण वेल्वेटच्या ब्लाऊजमध्ये तसं होत नाही, जास्त घाम येतो, जास्त उकाड्याचा त्रास होऊ शकतो. नंबर 2 म्हणजे वेल्वेटचे ब्लाऊज घेताना आता मी हे जे घेतलं होतं ऑनलाईन, हे तसं तर ना छान म्हणजे छान मिळालं किंवा असं वाटतं दिसताना खूप छान दिसतंय, पण याचं हे जे फॅब्रिक आहे ना हे प्युअर वेल्वेट नाही आहे. याला मधून जे हे केलेलं आहे कॅनव्हास जो वापरलेला आहे तो अतिशय खरखरीत किंवा असा जो चरबरीत असतो ना, असं वाजवलं तरी बघायचं थोडासा आवाज येतोय त्या प्रकारचा आहे. त्याच्यामुळे काय होतं या ब्लाऊजमध्ये खूप असं उकडल्यासारखं किंवा खूप असं घट्ट झालं किंवा एक जे म्हणतात ना एखाद्या कपड्यामध्ये आपल्याला असं डिस्कम्फर्ट झाल्यासारखं होतं त्या प्रकारचं होतं. सोबतच काय होतं याला खूप जास्त शिलाई दिलेली आहे, त्याच्यामुळे पण जेव्हा आपण हे ब्लाऊज घालतो ही जी मधली एक्स्ट्राची शिलाई आहे ना ती प्रचंड इथे खूप जास्त घट्ट झाल्यासारखी किंवा काचल्यासारखी होते आणि त्यामुळे पण हे ब्लाऊज घालताना अगदी जीवावर आल्यासारखं होतं. हे दिसतं तर छान, याचा लुक छान आहे, पण याला फिटिंग करताना पण तेवढेच जास्त प्रॉब्लेम येतात. वेल्वेटच्या ब्लाऊजचा तिसरा डिसॲडव्हान्टेज म्हणजे जर तुम्हाला याला फिटिंग वगैरे करायची असेल किंवा असं वाटतं की बाहेरनं काहीतरी वेगळं करावं किंवा परत काही लूज करायचे, फिट करायचे, एक्स्ट्रा काही ॲड करायचे, अशा वेळी हे ब्लाऊज शिवायला अतिशय त्रास देतात. कारण एकतर हे फॅब्रिक थोडंसं जाड असतं, त्याच्यामुळे लवकर याच्यामध्ये सुई घुसत नाही आणि प्लस हे जे वर्क केलेलं आहे त्याच्यामुळे बऱ्याचदा स्टिच करताना ती सुई तुटण्याची किंवा त्या वर्कमध्ये अडकून खराब होण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जर तुम्ही वेल्वेटचं ब्लाऊज घेताय किंवा तसं कापड घेताय तर शक्यतो ना खूप जास्त असं वर्क असणारं, खूप त्याच्यावरती अगदी टिकली वर्क, जरदोजी वर्क केलेलं आहे या प्रकारचं शक्यतो घेऊ नका, कारण ते स्टिचिंगला खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो.
सोबतच रेडीमेड जर तुम्ही ब्लाऊज घेत असाल वेलवेटचे तर शक्यतो तुमच्या ठराविक मापाचे घ्या, कारण एकतर यांच्यामुळे आपण ऑलरेडी थोडेसे जाड दिसतो, कारण हे फॅब्रिक थोडंसं जाड असतं. प्लस ते जर थोडेसे जास्त लूज झाले किंवा फार जास्त टाईट केले गेले त्याच्यामुळे पण आपला अख्खा लुक बिघडू शकतो. त्याच्यामुळे स्टिच करून घेतानाच एकतर छान फिटिंग येणारं मापाचं ब्लाऊज देऊन तसं शिवून घ्या, किंवा ऑनलाईन घेताना पण शक्यतो आपली मग साईज वगैरे चेक करून पर्टिक्युलर साईजमधलंच घ्या. आणि लास्टचं डिसॲडव्हान्टेज म्हणजे या वेल्वेटच्या ब्लाऊजला ना आपण 2-3दा वापरलं की बघा जर ह्याला धुवायचं असेल तरी प्रॉब्लेमॅटिक, कारण धुतल्यानंतर हे जे वेल्वेट आहे ते बऱ्यापैकी असं पांढरट पडतं किंवा खराब होतं. आणि त्यासोबतच याचे जे असे गोळे गोळे निघतात ना, लिंट्स निघतात, त्याच्यामुळे पण हे ब्लाऊज कॅरी करायला किंवा हे ब्लाऊज वापरताना मग ते लिंट रिमूव्हर घेऊन ठेवायला लागतं, म्हणजे ते जे थोडेसे गोळे निघतात ते काढता येतील. तसं लिंट रिमूव्हर त्याची मी लिंक दिलेली आहे तुम्हाला, ते तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट कशावरती चेक करू शकता. ते एखादं जर घेऊन ठेवलं बऱ्याच कपड्यांना आपल्याला वापरता येते ते, म्हणजे आपले जे स्वेटर्स वगैरे असतात किंवा हेवी साड्या असतील किंवा या प्रकारचे ब्लाऊज असतील त्यांचे जे ते असे दोरे निघाल्यासारखे किंवा असे जे गोळा झाल्यासारखे होतात ना, ते काढण्यासाठी ते लिंट रिमूव्हर उपयोगी येतं. सो हे एक डिसॲडव्हान्टेज त्याचा आहेच आहे. सो जर छान प्रकारे चॉईस केले, फॅब्रिक अगदी सुंदर, थोडंसं कॉस्टली का असेना पण ॲक्च्युली जे वेल्वेटमध्ये मिळतं जे, सो जर थोडेसे छान प्रकारे कॅरी केले, फॅब्रिक चूज करताना पण ॲक्च्युली जे थोडंसं कॉस्टली जरी असेल पण जे खरोखर वेल्वेटचं आहे असं फॅब्रिक चूज केलं, शिवून घेताना थोडंसं लक्ष देऊन शिवून घेतलं किंवा विकत घेताना पण रेडीमेड ब्लाऊज घेताना पण अगदी आपल्या पर्टिक्युलर साईजचं वगैरे घेतलं आणि थोडेसे जर कलर लक्ष देऊन घेतले ना तर वेल्वेटचा ब्लाऊज तुम्हाला प्रचंड सुंदर लुक देतं. अगदी जो रिच, अगदी जो रॉयल लुक असतो किंवा एक जण म्हणतात ना वाव किती सुंदर मॅचिंग केलंय किंवा वाव किती छान दिसते ती साडी आणि ते ब्लाऊज, या प्रकारचा लुक तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. वेल्वेटचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच घेऊन ठेवू शकता किंवा इव्हन मी म्हणेन की असे 1-2 तरी वेल्वेटचे ब्लाऊज नक्कीच घेऊन ठेवा जे तुम्हाला बऱ्यापैकी साड्यांवरती अगदी इझिली मॅच करता येईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले खास वेल्वेटच्या ब्लाऊज संबंधी त्याच्या डिझाईन्स असतील किंवा त्याचं स्टायलिंग कसं करायचं किंवा वेल्वेटच्या ब्लाऊजचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच तुमचे आणखीन छान असे सजेशन्स असतील किंवा तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील हे पण कमेंट करून सांगा. कमेंट करताना ना तुमच्या कमेंटसोबत किंवा तुमच्या सजेशनसोबत तुमच्या गावाचं नाव मेन्शन करा, म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल तर आपण नेक्स्ट या सजेशनवर जर नेक्स्ट व्हिडिओ बनवला तर त्यावेळी तुमचं नाव किंवा तुमच्या गावाचं नाव आपण सगळ्यांसमोर डिस्प्ले करूया. आजचा व्हिडिओ पण मला कमेंट केलेला एका ताईंनी की ताई खास वेल्वेटच्या ब्लाऊजसाठी व्हिडिओ बनवा म्हणून, त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ नक्कीच खास होईल. सो व्हिडिओ आवडला असेल नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.